अ, सदरची घटना ही आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव गिनंद या गावची आहे. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याकडे ही तक्रार आली तर त्या क्षणी आपण अ, फिर्याद नोंदवून कलम तीनशे सात म्हणजे खुनाचा प्रयत्न यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील जर त्याच्यातील जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे, त्यामुळे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं होतं. तसेच अ, ती जी चारचाकी वाहन आहे ते देखील ताब्यात अ, घेऊन जप्त केलेलं आहे. आरोपीला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण अ, हजर करून त्याला आता ऑब्झर्वेशन होममध्ये त्यांनी रिमांड केलेलं आहे.
सर, याच्या मागचं नक्की कारण काय आहे आणि ते असा प्रकार का केला?
हे जे फिर्यादी आणि आरोपी आहेत हे शेजारी राहणारे आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या किरकोळ कारणांवरनं मागे दोन तीन महिन्याखाली त्यांचे फिर्यादींचे जे पती आहेत, सासरे आहेत, त्यांना शिवीगाळ केली होती. आणि परवा देखील ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस देखील त्यांनी अ, तो जो आरोपी आहे त्यांनी त्याला अ, फिर्यादींना आणि त्यांच्या पतीला विनाकारण शिवीगाळ करत होता. त्याच्यावरून त्यांनी अ, त्याला विचारलं की ह्या शिवीगाळ का करतोय अशा पद्धतीने, तर त्याच्यामध्ये वाद वाढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही गाडी त्यांच्या अंगावर घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला.
जुन्या वादातून हे घडलेलं आहे का आणि कोण यामध्ये जखमी आहे?
याच्यामध्ये जुना वाद म्हणजे हा शेजारच्यांचा, जसे शेजाऱ्यांचे भांडण असतात त्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये खूप मोठा काही वाद आहे असंही काही आतापर्यंतच्या तपासणात निष्पन्न नाही झालं. तर याच्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या किरकोळ जखमी आहेत, सुदैवाने अ, त्यांना मेजर काही इंजुरी नाही. त्याच्यामध्ये जो अल्पवयीन अ, मुलगा आहे तर त्याच्या संदर्भात आपण सेक्शन फिफ्टीन जो ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट आहे त्याच्यामध्ये त्याला मेजरप्रमाणे ट्रायलमध्ये ट्रीट करावं याकरिता जे जे बीकडे अर्ज केलेला आहे. त्याच्यावरती अ, पुढील सुनावणी चालू आहे. त्याचप्रमाणे अ, त्याचे जे वडील आहेत त्यांनी ती गाडी त्याला चालवण्यासाठी परमिशन दिली, त्याच्या संदर्भात त्यांचा मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे आपण त्यांच्या विरोधात कारवाई केलेली आहे.
शेताकडे होती आणि त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.